नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये लिपिक शिपाई पदांसाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात या व्यतिरिक्त सुद्धा अनेक पदे आहेत, मात्र कायमस्वरूपी पदांसाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वेतन 18,000 ते 56,900 या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचं नोकरी ठिकाण पुणे महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, त्यामुळे नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. विविध पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये ही जी इन्स्टिट्यूट आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते, मिनिस्ट्री ऑफ आयुष गव्हर्नमेंटच्या अंडर. त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया मित्रांनो कोणकोणती व्हॅकन्सी आहेत. अर्थात या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे की यामध्ये तुम्ही बघू शकता ऑनलाईन Application तुम्हाला करायचे आहे, ज्यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर 3 जागा किंवा 3 वेगवेगळ्या पोस्ट भरल्या जाणार आहेत. तर 39 या जागा आहेत किंवा ही जी पदे आहेत 39 वेगळी ती कॉन्ट्रॅक्ट पोझिशन राहणार आहे. तुम्ही कोणत्याही पदांसाठी अप्लाय करू शकता, मात्र 3 रेग्युलर पदांसाठी अप्लाय केलेल्या नोकरींसाठी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी मिळणार आहे, तर इतर पोझिशन्स ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरल्या जाणार आहेत. ऑनलाईन Application 19 जानेवारीपासून ते 18 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. जर वेगवेगळ्या पदांसाठी अप्लाय करणार असाल तर सेपरेटली तुम्हाला प्रत्येक पदासाठी त्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे, अप्लाय करायचं आहे, त्यामुळे त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा विविध पदांसाठी अप्लाय करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जर कॉन्ट्रॅक्ट पोझिशन जे आहे त्या ठिकाणी अप्लाय करणार असाल तर तुम्हाला फी भरण्याची गरज नाही आहे, विदाउट Application फी भरू शकता. फक्त ज्या रेग्युलर पोस्ट आहेत त्यासाठी त्यांनी फॉर्म फी आकारलेली आहे. बघूया कोणकोणत्या पदे आहेत ज्यासाठी तुम्ही रेग्युलर बेसिसवर अप्लाय करू शकता. त्यामध्ये अकाउंटंट ही पद कायमस्वरूपी आहे, जे अनरिझर्व ओपन कॅटेगरीसाठी आहे, ज्यामध्ये 35,400 ते 1,12,400 पे स्केल आहे. Maximum 35 years age limit ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये SC ST OBCला ॲज पर गव्हर्नमेंट रूल त्या ठिकाणी रिलॅक्सेशन मिळत आहे. इसेन्शियल बघा, बीकॉम आणि त्यानंतर ॲटलीस्ट 5 वर्षाचा experience government, semi government, autonomous bodies, public sector अंडरटेकिंगमधला असेल तर अप्लाय करू शकता, किंवा ग्रॅज्युएट फ्रॉम रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी आणि त्यानंतर सेस एक्झामिनेशन ऑफ कॅग ऑफ इंडियाची पास झालेला असेल आणि 5 वर्ष एक्सपिरियन्स ऑडिट ऑफिसमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी अर्ज करता येणार आहे. पुढचं पद जे कायमस्वरूपी भरलं जाणार आहे ते आहे लोअर डिव्हिजनल क्लर्क LDCचं. एक जागा आहे, ही अनरिझर्वसाठी आहे. 18 ते 25 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. ओपनसाठी relaxable as per government of India rules जे काय असणार आहे त्यानुसार तुम्हाला इतर कॅटेगरीला रिलॅक्सेशन मिळत आहे. पे स्केल 19,900 63,200 तुम्हाला पाहायला मिळत आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता, 12वी पास पहिला क्रायटेरिया आहे. आणि त्यानंतर स्पीड टेस्ट ज्यामध्ये computer typing 35 words per minute in English or 30 words per minute हिंदीमध्ये कोणतेही एक असेल तरी तुम्हाला अर्ज करता येणार आहे.
त्यानंतर तिसरं पद जे कायमस्वरूपी भरलं जाणार आहे ते आहे मल्टीटास्किंग स्टाफ किंवा शिपाई कॅटेगरीमधलं, ज्याच्या दोन जागा आहेत, ज्यासाठी लेवल 1चा पे स्केल 18,000 56,900 आहे. दोन्ही जागा ओपनसाठी आहेत, त्यामुळे सर्व कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करू शकतील. 18 ते 25 वर्ष एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. इतरांना कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन मिळत आहे. 10वी पास किंवा ITI झालेला असेल तुमचा तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं क्रायटेरिया त्यांनी किंवा क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. 10th पासवर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, 39 वेगवेगळी पदे जी आहेत ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरली जाणार आहे, ज्यामध्ये ऑफिस असिस्टंट असेल, ड्रायव्हर असेल, अशा जागा भरल्या जाणार आहेत. त्यासाठी अप्लाय करणार असाल तर Notification एक वेळ नक्की चेक करू शकता. त्या सर्व जागा मी कव्हर केलेल्या नाही आहेत, फक्त ज्या इम्पॉर्टंट आहेत त्यांची माहिती जी कायमस्वरूपी आहेत ते तीन जागा मी सांगितल्या आहेत. या सर्व इतर जागा ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरल्या जाणार आहेत. पुढे आपण बघा, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन त्यांनी दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की candidate has to submit online application separately for each post. Citizen of India असाल तर अप्लाय करू शकता आणि मिनिमम इसेन्शियल क्वालिफिकेशन अर्ज करण्याच्या वेळी तुम्हाला कंप्लीट असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी फी कशी राहणार आहे. अगेन फी ही फक्त कायमस्वरूपी पदांसाठी अप्लाय करण्यासाठी राहील, ज्यामध्ये अकाउंटंटसाठी 500 रुपये, जनरल ओबीसीला, SC ST EWSला फी घेतलेली नाही. LDCसाठी 500 रुपये जनरल ओबीसीला, इतरांना फी घेतलेली नाही आणि MTSसाठी 500 रुपये जनरल ओबीसीला, तर इतरांना फी त्या ठिकाणी घेतलेली नाही आहे. Without application fee SC ST EWS candidate अर्ज करू शकतील. जनरल ओबीसीला मात्र जे कायमस्वरूपी पदे आहेत त्यांना अप्लाय करण्यासाठी 500 रुपये फॉर्म फी भरावी लागणार आहे. या ठिकाणी अप्लाय करण्याबाबतचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर मिळून जाईल, ज्या ठिकाणी Notification आणि इतर भरतींची माहिती तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. ही एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. तुम्ही जर पुण्यामध्ये नोकरी शोधत असाल तर यासाठी अप्लाय करू शकता. 10वी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की Subscribe कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.